हाय, हॅलो, नमस्ते. तर फायनली तो सोन्याचा दिवस उगवला की आम्ही फायनली उद्याच्याला निघतोय की ट्रिपसाठी. तर आता वाजले जवळपास रात्रीचे 11 आणि म्हणजे आमचं म्हणजे जायचं तर कन्फर्म नव्हतंच, पण अचानक ठरलं की जाऊयात. आणि झालं काय की शंभूची सुट्टी पण संपत आली स्कूलची, सो त्याला स्कूलला जायला लागल. आणि त्याच्यामुळे आणि त्याचा खूप दिवस झालेलं की मम्मा चल ना कुठेतरी ट्रिपला ट्रिपला असं बरंचसं काही. तर फायनली आम्ही चालतोय की कोल्हापूरला. तर कोल्हापूरमध्ये असं बरंचसं काय काय बघायचं, म्हणजे सगळे पॉईंट जवळपास बघणार आहोत आणि छान अशी ट्रिप करायची खरं तर. तर म्हणून मग मी ना एवढं काय काय घेतली, इव्हन 3-4 बॅगा भरणार आहेत माझ्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे बघा की आम्ही कमी बजेटमध्ये ट्रिप करणार आहोत आणि प्रत्येक ठिकाणी आपण हिशोब लिहित चालू. म्हणजे तुम्हाला शेअर करता येईल की आमची पिकनिक म्हणजे किती पैशांमध्ये झाली, इव्हन आम्ही सगळा खर्च वगैरे तुम्हाला सांगू.
कोल्हापूर रिटर्न किती रुपयात होत आहे आणि काही लोकांना भेटायचंय पण तिथं आपल्याला, त्यामुळे चाललंय.
हा, तर खूप छान छान ब्लॉग असणार आहे. तिथून पुढं काय प्लॅनिंग नाहीये, बघूयात आता. आणि झाले असं की आज किती तारीख आहे हो?
किती रे?
आज 27, उद्या 28.
27.
तर 28 तारखेला आम्ही जातोय. कदाचित हा ब्लॉग पण तुम्हाला लेट बघायला भेटेल, ते ह्याच्यासाठी की वायफाय आहे तो घरीच आहे, तर आम्हाला तिकडे काय वायफाय नसणार आहे नाही का अपलोड करायला व्हिडिओ. सो आम्ही जेव्हा रिटर्न येऊ पुण्याला, असला तर अपलोड करायचा, जर नसेल तर मी म्हणते जर आम्ही तेव्हा मग रिटर्न आल्याच्या नंतरच तुम्हाला ते पुढचे ब्लॉग बघायला भेटतील.
असला तर
तर मी पॅकिंग एवढी केली आहे ना, लिमिटच्या बाहेर पॅकिंग केली आहे. तुम्ही म्हणताल की ही काय महिनाभर राहायला चालली का, तर मी लागणाऱ्या वस्तू एक मिनिट इकडे येऊन दाखवा.
हे भांडी घासायचं बी घेते काय?
आणि मग आता हे भांडी एवढी घेणार म्हणजे भांडी घासायचं तर आमचं तर प्लॅन आहे की जी आमच्याकडे छोटीशी शेगडी आहे त्याच्यावरती प्रत्येक गोष्ट बनवायची.
भांडी घासायचं पण
हो का, मी छोटा आहे म्हणून छोटा साबण.
हा, तर शंभू काही गोष्टी दाखवते बघा. तर ह्या साबण, कोलगेट, टूथपेस्ट छोटीवाली, ह्या तर कॉमन गोष्टी आहेत त्या की लागणार आहेत. तर ह्याच्यात शंभू एक मिनिट साईडला बाबू पप्पाला दाखवू दे. तर ह्याच्यात आहे ना तांदूळ घेतले ह्या डब्यात आणि त्या तांदळामध्ये खूप सारे अंडी टाकून घेतले, जेणेकरून अंड्याचे काही पदार्थ करता येतील. आणि तेलाची किटली आहे अशीच घेतली की जेणेकरून सांडलवंड व्हायला नको. आणि काही बाऊल, ताटर, हे कटिंग पॅड आणि बाकीच्या कॉमन गोष्टी, झारा, चमचा वगैरे. तर ही बॅग फक्त अशीच भरली, हे बघा हे एवढं सगळं. तर ही बॅग फक्त आणि फक्त भांड्यांनीच भरली आहे, ही एक बॅग. आणि त्याच्यानंतर खायच्या गोष्टी म्हटलं तर मोठा मॅगीचा पुडा, तांदूळ, काही मसाले, डाळी आणि हे काही सॉस, अद्रक लसूणची पेस्ट, मायोनीज जे की ह्यांना लागतं ह्या दोघांना, हे असले सटर फटर गोष्टी.
अजून दोन मॅगीचे पुडे,
टूथपेस्ट, कोलगेट तिकडे ठेवा त्याच्यात. आणि भांडी आता ऑफकोर्स जायचंय म्हणजे भांडी आता घेऊन चालले म्हणजे घासायला साबण पण लागणार आहे, साबणाबरोबर हे पण घेतले काथ्या आणि त्याच्याबरोबर ठेवायला हा बॉक्स पण घेतली.
आणि हा साबण ह्याला घासायला,
हा त्याला घासायला ना. तर ह्या अशा एवढ्या गोष्टी रेडी केल्यात.
मी अंगाला लावणार ते.
आणि रेडीमेड खोबऱ्याचा किस आणलाय, जेणेकरून जर काही भाजी वगैरे करायची म्हणली तर.
हे काय लागलंय?
अरे ते हळद सांडली यार माझ्याकडून. तर काही शेंगदाणे घेते आणि काही खोबऱ्याचा किस, जे की एखादी जर भाजी वगैरे करावीशी वाटली पातळ रस्सा भाजी तर. आणि ह्याच्यात तर बघायचं झालं तर खूप सारे बटाटे, खूप सारे कांदे. आता हे जर तुम्ही बघून म्हणाल की हे जसं काय महिना 2 महिने चालले.
2च दिवस चाललोय कोल्हापूरला आम्ही.
हा, 2 ते 3 दिवस बघू, जर सगळे पॉईंट नाही कव्हर झाले तर 3 दिवस पण लागू शकतात.
आणि काही लोकांना भेटायचं त्यामुळं वेळ पण होऊ शकतो.
तर मी म्हटलं की कसं, हा, तर मी काय म्हटलं की बाबा आपण बाहेर वेस्ट पैसे घालवण्यापेक्षा असंही गाडीची मागची सीट पूर्ण रिकामी असणार तर सगळ्या बॅगा तिथे ठेवूयात, राहिलं तर रिटर्न घेऊन येऊ, आहे की नाही, पण कमी पडायला नको अशा हिशोबाने. तर बघा कांदे, टोमॅटो, काकडी, मिरच्या आणि इकडे बटाटे आणि कांदे चालवलेत, काही लसूण चालवले, बेसन पीठ चालवले, जेणेकरून आमचा आवडता मेनू असतं बटाट्याची भजी, कांद्याची भजी, ते करण्यासाठी. बरोबर ना हो?
नाही, अजिबात तेलकट काय खायचं नाही प्रवासात.
नाही काय नाही. आणि ह्याच्यात घेतले खूप सारे क्रीमचे वगैरे बिस्किटचे पुडे, बॉर्बन.
शंभूचा खुराक.
हा, तर हे घेतलंय शंभूसाठी. तर एक मुलगा लगेच गालातल्या गालात स्माइल करायला लागलाय. ह्या बरण्या अशाच घेते, मिठाची बरणी वगैरे कुठे ह्याच्यातलं त्याच्यात असू द्यावं.
एवढी मोठी कशाला, ती छोटी घे ना.
छोटी छोटी मी चटणी टाकली याच्यात.
अरे एवढी मोठी घेण्यापेक्षा अरे ती नाही छोटी, ती छोटी नाही का आपली ती मिठाची?
मग ती सेंदव मीठ आहे, ते नको.
अरे ती नाही रे बाबा, छोटस मीठ टाकायचं नाही का ते तसलं.
तेवढं नाही पुरणार राजा, नाही पुरणार. तेवढीच कसं काय पुरल? हे मी एवढं घेतलंय आणि तेवढीच मीठ कसं काय नाही पुरणार.
पुरलं असतं राणी.
शेंगदाण्याचा कूट पण करून घेतलाय, जर लागलंच काही. ह्यांची एकतर एवढे चटूर चटूर जीभ आहे.
राजकुमार आणि राणी का?
राजा आणि राणी चालू आहे.
आणि हा राजकुमार ना, तू राजकुमार बाबू.
हा आणि हा हड म्हणते.
हडोय कसलं झालंय. आणि ह्याच्यात पिठं पण घेतलेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की ह्यांचा अचानक ऑर्डर येते की आज हे बनव ते बनव. पीठ चपातीचं नाही घेतलं कारण पळपोटलातलं सगळंच कॅरी करावं लागेल, तर फक्त भाकरीचंच पीठ घेतलंय. ते पण खूप सारं घेतलं, एवढं लागणार नाहीये, पण माझं असतं की कमी नको पडायला कुठं गेलं बाहेर तर असं. तर बघा हे एवढी मोठी बॅग, हे राहू द्या एवढं, हे कशाला घेतलं?
बाहेर जेवायचं स्किपच.
दोन बॅग
बाहेर जेवायचं शक्यतो स्किप आहे, पण जर वाटलंच तर होईल पण जेवण बाहेर, असं नाही की पूर्णच बंद, पण होता येईल तेवढं आमचं बजेट म्हणजे कमीत कमी पैसे घालून ट्रिप करायची त्याच्यासाठी.
होणार की मुझको पत्ता है.
आणि काय होतं मग आपण बाहेर गेलो ना जेवणाचे खूप हाल होतात, काही ठिकाणी काही भेटत नाहीत, काही गोष्टी म्हणजे महाग राहतं किंवा काय असं. तर म्हणून मग म्हटलं की आपण बनवूयात सगळं आणि मस्त शेतात बितात असं नाही का बसून कुठंतरी बनवता येईल ना, म्हणून मग आमचा प्लॅन आहे की
आणि कोल्हापूरमध्ये बघावं लागेल.
आणि मी तिथं पप्पा आणि मी तिथं हे बॉल केला.
असं. आणि शंभूने हा बॉल आज आणलाय, आज घ्यायला लावलाय तो बॉल की ह्याच्यासाठी की जायचं. तर मला वाटतं ह्या एवढ्याच पिशव्या ठेवाव्यात आणि हे भाजीचं जरा सेपरेटच ठेवूयात वरती आहे ना, कारण ह्याच्यात चेंगरलं जाते टोमॅटो वगैरे. तर एवढी बॅग तर फुल झाली. काय राहिले का काय?
आणि कपडे अजून घ्यायचे असतील.
हा, पोहे वगैरे घेऊ का? कपड्यांची अजून मोठी सुटकेस भरायची आहे.
हे पोहे नको रे बाबा, नको नको.
नाही करणार तिकडे आपण पोहे, काय फक्त तुम्ही मॅगीच खात बसणार आहे का रोज?
हे ते ड्राय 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 कोण खाणार एवढं?
नको का मग पोह्यांचं?
नको.
रवा उपीट करायला.
शी.
शिवपीठ.
मला उपीट आवडतं, या दोघांना नाही आवडत. लय आराम करत हे लोक. बरं ठीक आहे, मग काय रोज मॅगीच खाणार आहेत का?
लोक.
नाही.
हो, लोकच.
किती दिवस राहायला जाणार आहे?
बघू, मला वाटतंय वर्षभर तरी राहावं आहे का नाही?
100 दिवस.
बघा.
100.
हा.
डायरेक्ट 100. शंभूचा तर कुठला पण आकडा असतो तो म्हणजे 100. हा टी शर्ट घ्यायचा बाळा.
हे फाटका हो, हो तिथं फाट.
तर शंभूने बघा नवीन नवीन ड्रेस घेतलाय, दाखवायचा?
हा.
शंभूने घेतलेला ड्रेस.
अरे पण एवढं तू काय एवढं भरती बॅग?
आणि झालं असं की आता ही बॅग पॅक झाली ना, ह्याच्यात फक्त माझी आणि शंभूचेच कपडे पॅक आहेत. आणि मी म्हणजे 5-6 साड्या घेतल्यात, जेणेकरून म्हणजे नाही का मी वेगवेगळ्या साड्या चेंज करून छान छान असे रील्स काढता येतील अशा हिशोबाने. असं काही नाही मी एकाच दिवसात 2-2 3-3 साड्या बदलणार, म्हणून मग माझ्या साड्यांची जास्त बॅग आहे.
ओ
आणि बाकी तर एक जीन्स आणि टॉप पण घेतलाय, जर लागलीच गरज पडलीच तर घालायला, नाही तर शक्यतो तर मी साडीच घालणार आहे. आणि
रंकाळ्यावर जाऊ आपण जीन्स आणि टॉप घालून. म्हणजे तू जीन्स आणि टॉप घाल, मी घालतो काहीतरी बरमुडा.
पप्पा, आपण कोल्हापूरवरनं रात्री येणार आहे ना?
तर शंभूने त्याच्या त्याच्या चॉईसने कपडे चॉईस केलेत बघा.
हा, रात्री येणार आपण.
तर शंभूने हा असा जॅकेटचा ड्रेस त्याचा खूप आधीचा होता, त्याच्यानंतर त्याचा काही नव्हताच, तर त्यांनी हा त्याचा त्याचा चॉईस केला आहे ना बाबुडी. आणि तुम्ही म्हणता ना शंभू सारखं सारखं टी शर्टच घालतो, तर त्याला हे असे शर्ट आणि जीन्सच घालायला आवडते. पण म्हणून तरी पण मी ह्यावेळेस मुद्दा म्हणून म्हणजे भर उन्हाळा आहे ना, म्हणून मग त्यासाठी टी शर्ट आणि ही छोटी अशी पॅन्ट घेतली आहे जे की सॉफ्ट वाली.
अरे पण मला हे शर्ट नाही आवडला.
हा ना, तर मी म्हंटल की कसं उन्हाळ्याचं जर अशी शर्ट कपडे पण बरी पडतील, म्हणून मग त्यासाठी घेतले. आता बघूयात तो घालतोय का कसं काय करतोय ते कळल. तर आता तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
अरे माझ्या कपड्यांना जागा कुठं करते तू?
मी तेच म्हणले यार, तुम्ही राहू द्या कपडे घ्यायची, फक्त बरमुडा घाला नेहमीप्रमाणे.
एक काम करा, तुम्ही दोघंच जाऊन या, मी नाही येत.
नाही नाही, एक काम करूयात ना, तसं पण तुम्ही घरी कधी पॅन्ट घालता का फुल, तरी पण मी तुमची एक पॅन्ट बसवूया, म्हणजे बरमुड्यावरच असतं ना
ए पॅन्ट घालता मग काय उघडा असतो का मी?
हा मग तुम्ही झोपताना उघडं झोपतात ते.
मग. चला
उघडं कुठं झोपतो? अरे असतात की बाबा बरमुडा वगैरे असतात.
अरे फक्त चोट हे बडमोडा असतो.
हा मग बरमुडाच असतो ना, बस ना मग बरमुडा.
तर मग आता तुम्ही म्हणून म्हणताय तुमचे कपडे कॅन्सल करूयात आपण.
आपण लुंगी बुकी ना.
तुम्ही एक बरमुडा आणि टी शर्ट घालून चला. एक जीन्स टाकली मी, जर वाटलं देवदर्शनाच्या वेळेस तर जीन्स घाला, आणि बाकी इतर वेळेस तर बरमुडा.
मी तर मी तिकडं पांढरा तांबडा रस्सा खायला जा,
अवघड आहे अवघड, एवढी बॅग भरली आणि माझा एक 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 नाही त्याच्यात माझं काय.
इकडे बघा, इकडे बघा ना.
मी तांबडा पांढरा रस्सा खायला जाणार ना तेव्हा हे नवीन शर्ट आणि पॅन्ट घाल.
म्हणजे ह्यानी ठरवलंय की कोल्हापुरात देवदर्शनाचं त्याला तर काय पडलेलंच नाही, पण तांबडा पांढरा रस्सा खायला जाणार त्यावेळेला मी हा ड्रेस घालणार असं शंभूनी ठरवलंय. कुणाचं काय आणि कुणाचं काय.
आवरा.
तर बघा हा एवढा मोठा मी पसारा काढून बसली, पण हा काय साईडचा नाहीचा नाहीये, तो आता आवरते. आणि तुमचे कपडे द्या चला.
तोच.
चल माझ्या देतो. किती वाजले बघ आणि मग झोपायची तयारी कर. का नाही झोपायचं आज?
आज झोपायला सुट्टी जान.
शंभू तू का जागा आहे बाबा, तू तरी झोप ना.
हो, नाटकं बघायची नाटकं.
झालंय असं की साड्या पण घेतल्यात ना घालायला, तर साड्या म्हटलं की मग प्रत्येक साडीवरच्या बांगड्या वेगळ्या, मग त्याच्यावरचे कानातले, गळ्यातलं आणि आवट्या, असं बरंचसं काही घ्यायला लागलं. आणि जीन्सवर जीन्स घेतली तर जीन्सवरचे कानातले वेगळे, असं लय काय बाय घेतलंय. मेकअपचं सामान वेगळं, बांगड्या बिंगड्या वेगळ्या. तर आता फायनली हा एवढा पसारा झालाय. आता बघू अजून उद्याच्याला सकाळी काय निघते नवीन. तर बघा आज आमची बॅगची पॅकिंग झाली, खूप सारं दमले, 1 वाजलेत. आणि माझा तर प्लॅन होता की उद्याच्याला पहाटे पहाटे निघायचं, पण मला तरी वाटत नाही की उद्याच्याला पहाटे निघणं होईल. आणि शिवाय हा प्लॅन होता की काहीतरी बनवून पण घ्यायचं खायला, म्हणजे एक टाइमचं जेवण. तर वाटत तर नाहीये आता सध्या, एवढा उशीर झालाय. तर आता बघूयात.
1 वाजले ते एक.
हा, तर काय होतंय पुढे, आम्ही कुठं जातोय, काय काय करतोय, आमची ट्रिप कशी होती, आम्ही कसं कसं जातोय, हे सगळं बघण्यासाठी हा, आणि कमी बजेटमध्ये कशी ट्रिप करतोय, तर हे सगळं बघण्यासाठी हा व्हिडिओ, उद्याचा पण येणारा व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आणि बजेटमध्ये कशी ट्रिप करतो.
कदाचित तो व्हिडिओ तुम्हाला थोडासा उशिरा येईल, आम्ही जेव्हा ट्रिपवरून रिटर्न येऊ त्यावेळेला तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. तर चला तर मग इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि इथून पुढचे येणारे मस्त मस्त ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका आणि ते चुकून पण मिस करू नका, जे की आम्ही तुमच्यासाठी एवढं सगळं करणार आहोत, ते ब्लॉग शूट होणार आहेत. चला bye bye.
Bye bye.
<laughs>